sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील महाळुंगे गडीतामाणे गावातील रस्त्याच्या निकृष्ट कामाचा खुलासा गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत व्हिडिओद्वारे केला होता. डांबरीकरण केलेला रस्ता ग्रामस्थांनी हाताने उखडवून दाखवला. आज विधानसभा प्रमुख सतीश सावंत व युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी गावातील ग्रामस्थांसोबत रस्त्याची पाहणी केली.
नमस्कार. अ, हा पंतप्रधान सडक योजनेचा म्हाळुंगे ते गडी तामाणे हा रस्ता या ठिकाणी जवळजवळ चार पॉईंट सत्तर किलोमीटरचा आणि साडेचार कोटीचा है ना, साडेचार कोटीचा हा रस्ता आहे. आणि काल गडी तामाणे या ठिकाणी अ, काही ग्रामस्थांनी हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला, यामध्ये सोशल मीडियावरती पूर्ण क्लिप व्हायरल झाली होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व अ, शिवसेनेचे पदाधिकारी असतील आणि सर्व आमचे तालुका प्रमुख आमचे सतीश सावंत साहेब असतील आणि ग्रामस्थ असतील इथले, यांनी पाहणी केलेली आहे. आणि पुरी साहेब पण इथे आज आलेले आहेत, जे ह्या अ, देखरेख देखरेखसाठी ह्या पंतप्रधान सडक योजनेच्या देखरेखीसाठी आहेत. आणि त्यांना आम्ही ह्या कानावरती घातलेलं आहे की हा चांगल्या प्रकारचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे, कारण ह्यामध्ये हेवी व्हेकल्स भया अ, भरपूर प्रमाणात या ठिकाणी अ, वाहतूक होते, कारण चिऱ्याची वाहतूक या ठिकाणी होते आणि सोळा सोळा टायरच्या गाड्या या ठिकाणी जात असतात. त्यामुळे चांगल्या प्रकारच्या चांगल्या दर्जाचा रस्ता होणं खूप गरजेचं आहे. खूप मेहनत करून अ, खासदार विनायक राऊत यांनी दोन हजार बावीस साली बावीस तेवीस साली हा रस्ता मंजूर करून घेतला होता आणि आता ह्याचं काम या ठिकाणी सुरू होत आहे. त्यामुळे खरं म्हणजे हा रस्ता शिवसेनेच्या काळात झालेला आहे आणि चांगल्या प्रकारचं काम व्हावं आणि ग्रामस्थांची पण इथली मागणी आहे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा मागणी आहे की चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी व्हावं. त्या त्यासाठी या कामाला आणखीन एक लेअर तयार करण्यात यावा अशी आम्ही त्यांच्या त्यांच्याकडे मागणी करत आहोत. तर तसंच या ठिकाणी ह्या ह्या कामावरती सिलकोट पण करण्यात यावा अशी पण मागणी आम्ही अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करणार आहोत आणि ती मागणी मान्य करण्याचं त्यांनी अ, आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. खरं म्हणजे खूप चांगल्या प्रकारचा रस्ता व्हावा आणि अ, शिरगाव अ, शिरगाव टू अ, फणसगाव हा नेटवर्क जोडणारा हा रस्ता आहे आणि त्यामुळे चांगल्या प्रकारचा रस्ता व्हायची सर्वांची मागणी आहे. आणि जर निकृष्ट दर्जाचं काम केली तर शिवसेने स्टाईलने आम्ही उत्तर दिल्याशिवाय या कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला राहणार नाही.
या ठिकाणी गडीतामाणे रस्त्याची पाहणी आम्ही दोन ते तीन दिवसापूर्वी ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने हा रस्ता निकृष्ट दर्जाची झाल्याची त्या ठिकाणी त्यांनी दखल घेतलेली होती. आज त्यांचे असलेल्या इंजिनियरसोबत या रस्त्याची पाहणी केलेली आहे. एकंदरीत कामाची परिस्थिती पाहता अद्यापही चांगल्या दर्जाचा रस्ता होण्याची गरज आहे. या संदर्भात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता भोसले यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. पुरेसं मनुष्यबळ या रस्त्यांना त्यांनी देण्याची गरज आहे आणि ह्या रस्त्यावर जी वाहतूक जी आहे, अवजड वाहतूक जी आहे, कारण चिऱ्याच्या ज्या काही चिऱ्याची जी मायनिंग जी आहे, मायनिंग ह्या रस्त्याला लागून येते आहे आणि म्हणून ह्या रस्त्याला अजूनही मजबूती करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी काही उपाययोजना करण्याची गरज आहे. सीलकोट या एस्टिमेटमध्ये धरलेला नाही आहे, तो सीलकोटसुद्धा करावा अशी मागणी कार्यकारी अभियंत्यांकडे करणार आहोत. पण निश्चितच या ठिकाणी रस्ता पूर्ण झाल्यानंतर याचा पाच वर्ष मेंटेनन्स हा प्रधानमंत्री सडक कार्यालयाकडे असणार. ज्यावेळी हा रस्ता पूर्ण होईल आणि ज्यावेळी ताब्यात दिलं जाईल त्यावेळी पुन्हा याची पाहणी केली जाईल. पण जे जे रस्ते या देवगड तालुक्यात असतील, निकृष्ट दर्जाचे जे रस्ते होत असतील, ह्या पद्धतीने शिवसेनेच्या पद्धतीप्रमाणे हे रस्त्याचं काम चांगलं राखण्यासाठीचे प्रयत्न केले जातील आणि ह्या रस्त्याच्या संदर्भात कार्यकारी अभियंता भोसले यांच्याशी येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत आणि निश्चितच जी काही जनतेची मागणी आहे या रस्त्याचं काम निकृष्ट होऊ नये, ते चांगल्या दर्जाचं होण्यासाठी आम्ही निश्चितच कार्यकारी अभियंत्याशी चर्चा करून त्यांना रस्त्याचं काम चांगलं होण्या करण्यासाठी आम्ही भाग पाडणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.